माळशेज निकेतन संचलित मॉडर्न इंग्लिश स्कूल बेल्हे, CBSE new Delhi मान्यता प्राप्त, विद्यानगरी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील 10वी पर्यंत CBSE मान्यता प्राप्त एकमेव शाळा. शैक्षणिक वर्ष 2017-18 करिता प्रवेश सुरू. नर्सरी, जुनिअर केजी, सिनिअर केजी, इयत्ता पहिली ते 10वी. आमची ठळक वैशिष्ट्ये: भव्य इमारत, ई लर्निंगद्वारे शिक्षण, उत्कृष्ट बस सुविधा, लहान मुलांसाठी भरपूर खेळणी, अद्ययावत प्रयोगशाळा व संगणक कक्ष, हॉस्टेल सुविधा उपलब्ध, प्रशिक्षित शिक्षक वृंद, सुसज्ज ग्रंथालय, 10वीचा 100% निकाल. आपल्या पाल्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मासिक पालक शिक्षक सभा, विविध प्रकारच्या मैदानी खेळांमधून शारीरिक व बौद्धिक विकास, विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता व स्मरणशक्ती वाढीसाठी अबॅकस, माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष. संपर्क: शाळा कार्यालय, मॉडर्न इंग्लिश स्कूल बेल्हे. दूरध्वनी क्रमांक 02132276650, मोबाईल नंबर 9096922072, तसेच 9764428008.